शरद पवारांच्या गौप्यस्फोटाने वाद रंगलेला असताना तिकडे राऊतांनी नवीन गौप्यस्फोट केलाय. eknath shinde यांना 2019 साली मुख्यमंत्रीपद द्यायला देवेंद्र फडणवीस, Ajit pawar यांचाच विरोध होता असा दावा राऊतांनी केलाय आणि त्यावर राऊतांना मुख्यमंत्री व्हायचं होतं अशी टीका महायुतीकडनं करण्यात येते.
दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्रीपदाबाबत, पण आम्हाला eknath shinde मुख्यमंत्री चालणार नाहीत. शिंदे तेव्हा कोणालाच नको होते. eknath shinde मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही.
राज्यात निवडणुकांच्या निमित्ताने नेत्यांमध्ये गौप्यस्फोटांची मालिका सुरू आहे. उद्धव ठाकरे, फडणवीस, शरद पवार या मविआ आणि महायुतीतील नेत्यांकडून होणाऱ्या गौप्यस्फोटांवरून नेत्यांमध्ये जुंपली आहे. त्यातच शरद पवारांनी 2004 सालच्या मुख्यमंत्रीपदाबाबत गौप्यस्फोट केल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे sanjay raut सरसावले. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबत दोन मोठे गौप्यस्फोट केले. पहिला गौप्यस्फोट बघूया. 2019 साली युतीमध्ये एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास फडणवीस, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवारांचा विरोध होता. दुसरा गौप्यस्फोट बघूया. मविआ सरकारमध्ये Ajit pawar, सुनील तटकरे यांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास विरोध दर्शवला होता. 2019 साली युतीत मुख्यमंत्रीपदावरून वाद सुरू असताना eknath shinde हे ज्युनियर असल्याने त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही असं फडणवीसांसह भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी म्हटलं होतं. तशीच भूमिका मविआ सरकारच्या स्थापनेच्या वेळेला अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी घेतल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय.
माननीय शरद पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांच्याविषयी मी इतकं सांगेल की या दोघांचं एक मत होतं, या सरकारचं नेतृत्व एक अशा चेहऱ्याने करावं की महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटकाला ते मान्य होईल. eknath shinde मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, हे सांगणारे सगळ्यात आधी सुनील तटकरे, Ajit pawar आणि दिलीप वळसे पाटील. आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही, ही त्यांची भूमिका होती. 2019 साली जेव्हा मुख्यमंत्री पदावरून भाजपा आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू झाला होता, विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी eknath shinde यांचीच निवड झाली होती आणि शिवसेनेकडून शिंदे यांचंच नाव पुढे गेलं असतं. पण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, ते वरिष्ठ नेते आता मंत्रिमंडळात आहेत सगळेच, त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता, दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्री पदाबाबत, पण आम्हाला eknath shinde मुख्यमंत्री चालणार नाहीत.
हे फडणवीसांपासून भारतीय जनता पक्षाच्या आताच्या सर्व प्रमुख नेत्यांची तेव्हाची भूमिका होती. शिंदे तेव्हा कोणालाच नको होते.
या गौप्यस्फोटानंतर महायुतीच्या नेत्यांनी मात्र sanjay raut आणि उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केला. फडणवीसांनी एकनाथ शिंदेंसाठी उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, मात्र ठाकरेंना मुख्यमंत्रीपद हवं होतं असा दावा शिंदे सेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केला. तर राऊतांनाच मुख्यमंत्री व्हायचं होतं असा दावा भाजप आमदार नितेश राणेंनी केलाय.
2014ला जेव्हा सरकार आलं त्यावेळेला उपमुख्यमंत्री पद हे भाजपने ऑफर दिली होती की उपमुख्यमंत्री पद तुम्ही घ्या, परंतु जर उपमुख्यमंत्री द्यायचं कुणाला तर त्यावर शिंदे साहेबाचं नाव आलं होतं. शिंदे साहेबाच्या नावाला स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी इंटरनल त्यांचा विरोध असल्यामुळं ते पद त्यांनी स्वीकारलं नाही.
नकली शिवसेनेचा नकली पोपट, अगदी त्या पोपटाचा आज खोटेपणाचा बुरखा स्वतःच्याच तोंडाने त्या पोपटाने टराटरा फाडलेला आहे. आता जर त्या पक्षाचे नेते पवार साहेबच सांगतात की आमच्याकडे नावच आलं नाही, आमची काही त्याला हरकत नव्हती एकनाथरावजी शिंदेच्या नावाला, पण आमच्याकडे नावच आलं नाही, मग त्या पक्षाचा नेता खरं बोलतोय की हा नकली पोपट खरं बोलतोय हे जनतेला दिसून आलं.
की उद्धव ठाकरेच्या नावाला सर्वात मोठा विरोध हा संजय राजाराम राऊतचाच होता. ज्याला कुठला अनुभव नाही, ज्याला पक्ष चालवता येत नाही, त्याला तुम्ही मुख्यमंत्री कसं करता हे तुम्ही शरद पवार साहेबांना विचारलं नव्हतं का? ह्यांनी स्वतःनी मातोश्रीमध्ये जाऊन उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करायला सुरू केलेलं.
एका बाजूला उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांच्या आग्रहाखातर आपण मुख्यमंत्रीपद स्वीकारलं हे यापूर्वी अनेकदा सांगितलंय. त्यावरती ठाकरेंना मविआसोबत जाण्याच्या आधीच मुख्यमंत्री व्हायचं होतं असा आरोप महायुतीकडून करण्यात येतोय. त्यात आता लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रातील शेवटचा टप्पा शिल्लक असताना संजय राऊतांनी नवा गौप्यस्फोट केलाय. यातून आता नेमकं काय साध्य होणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news.